अहो, माझा भाऊ यायला लागलाय. अं, काय करा, एक किलो मटण घेऊन या आणि थोडे अंडे पण आणा. त्याला अंड्याची पोळी पण अशी खायला आवडते आणि मटणाची मस्तपैकी भाजी करते, थोडं सूप करते. तुम्ही बी खाता उलसक त्याच्या नादाने. आणा बरं लवकर, माझा भाऊ यायला लागला. आत्ताच त्याचा फोन आला होता, निघलाय तो तिथून.
वा रे वा, माझा भाऊ आला की त्याला वरण भात, बेसन, वांग्याची भाजी, कारल्याची भाजी, शेवग्याची भाजी आणि तुझा भाऊ आला की मटण. वा, हे जमणार नाही आपल्याला. मी अजिबात आणणार नाही. तू तुझं बघ काय करायचं.
असं आहे का? बरं ठीक आहे, जाऊ द्या. भावाचं होईन कसं बी, माझा भाऊ समजा ॲडजस्ट करतो माझी परिस्थिती बघून काय आता. पण अं, माझी बहीण बी.
बहीण बी येणार आहे भाई. हाय ना, दीड किलो आणतो आणि टाईट आणतो एकदम. अं, तर मांडीचा आणतो, त्याच्यानंतर ती आणतो. आणि येता येता तिला अं, ही बी आवडते ना कॅडबरी पन्नासवाली, Ice cream बी आणतो.
आईस्क्रीम ice cream.
हां, तिकडे पिशवी दी.
बरं ठीक आहे, जा लवकर या. आलात का? पटकन बनवते आता. काय आहे? कसं काय आला तिकडं?
तुझा भाऊच आहे फक्त, आणि बहीण कुठे?
अगं माय, बहीण नव्हती येणार, भाऊ ती येणार होता. तुमची तुमची अवकात बघितली मी. भाऊ म्हणलं की डाळ भात घाव खाल, हे घाल ते घाल, आणि बहीण म्हणलं कसं लगेच पत्ताट कुणी पळाला ताणायला. आ आता इथून पुढं तिथं माझ्या इथं घरामध्ये तिथं पाऊल बी ठेवणार नाही. जाऊ, मला तिची आठवण येईन का, मी स्वतः जाईन आणि तिला भेटून येईन. आणि तेव्हा तुम्हाला नाही, तुम तुम्हाला तिथं तोंड सुद्धा दाखवीन दाखविणार नाही इथून पुढं.
मला शेरवा शेरवा ठेव थोडासा शेवट पिसं. तुम्ही दोघं बहीण भाऊ खा.